नमस्कार. आज या आषाढी वारीच्या पवित्र पर्वात आपण भेटतोय. महाराष्ट्राची माती टाळ चिपळ्यांच्या नादात, विठ्ठलनामाच्या गजरात, वारकऱ्यांच्या पायरवानी पुनीत झालेली माती आहे. या काळात आत्ताच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस सुरू करतायत संवाद आपल्याशी. ते केवळ पॉडकास्ट नाही आहे, तर ते करतायत एका स्मरणयात्रेचा आणि भविष्यवेधाचा आरंभ. आणि या यात्रेचं नाव आहे महाराष्ट्रधर्म. आता महाराष्ट्रधर्म म्हणजे केवळ घोष शब्द किंवा घोषवाक्यातला शब्द नाही, ती आहे एक मूल्यसंहिता, आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक, जी सांगते की आपण कोण आहोत, महाराष्ट्राचा इतिहास काय आहे आणि आपली भविष्यातली स्वप्न नेमकी काय आहेत आणि कोणती आहेत. आणि या संवादाचा प्रवास असेल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या समेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आणि जे केवळ महाराष्ट्राचा कारभार चालवत नाहीत, तर इथल्या कडेकपारीतला श्वास, त्यातला इतिहासाचा ध्यास बाळगून भविष्याचा वेध घेत आहेत. देवेंद्रजी, पहिल्यांदा वारीच्या पवित्र पर्वावरती ही मालिका सुरू केल्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन, आपल्याला धन्यवाद. आणि आता मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे काही या निमित्तानं, की आज लाखो वारकरी देहू ते पंढरपूर, आळंदी ते पंढरपूर अशा वारीत चाललेले आहेत. अभंग गात, हे कपाळाला गंध लावून हृदयात विठ्ठल ठेवून निघालेले आहेत. आता ही यात्रा भक्तीची आहेच, पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या, पण ती महाराष्ट्राच्या इतिहासाचे प्रतीक आहे. माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की महाराष्ट्र कसा काय झाला, या आपल्या भूमीचा भाग, अशा भूमीचा भाग म्हणजे पवित्र भूमीचा भाग, जिथं रामायणापासून म्हणजे प्रभू रामचंद्रापासून तर शंकराचार्यांच्यापर्यंत आणि ज्ञानेश्वर नामदेवांपर्यंत हजारो वर्ष संत, ऋषी, ईश्वरी अवतार, विचारवंत अलीकडच्या काळात येत गेले. ही एवढी भूमी पवित्र का? चक्रधरांनी सुद्धा या भूमीला पवित्र भूमी म्हटलेली आहे आणि इथंच वास्तव्य करावं असा आदेश दिलेला आहे. तर हे आम्हाला सांगा.
पहिल्यांदा तर मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की महाराष्ट्रधर्म हा जो काही पॉडकास्ट मी सुरू करतो आहे त्याच्यामध्ये त्याच्या सुरुवातीकरता मोरे सर आपल्यासारखा व्यक्ती मला सापडला.
धन्यवाद.
याचं कारण या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, संस्कृतीमध्ये, साहित्यामध्ये देवभूमी म्हणून इथला, संतभूमी म्हणून इथला, वीरभूमी म्हणून इथला जो विचार आहे त्याच्यामध्ये जे काही आहे त्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रापुढे वेळोवेळी मांडण्याचं काम तुम्ही केलं आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा ची ही सुरुवात आज आपण करतो आहोत. आपण जो <clears throat> प्रश्न विचारला तो खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र हा महाराष्ट्र का आहे याचं उत्तर शोधायचं असेल तर मागे जावं लागेल, त्या पायवाटांवर जिथे कधी देव रमले होते.
जी, नक्की.
महाराष्ट्राची कहाणी सुरूच होते ती देवाच्या पावलांनी. रामायणात याचा उल्लेख आहे. वनवासात असताना श्रीरामांनी दंडकारण्यात प्रवेश केला. आजच्या विदर्भात आणि नाशिकच्या भागात घनदाट जंगलांचा विस्तार होता. पंचवटी सर्वज्ञात अशा प्रकारचा परिसर, तो नुसता पुराणातला एक शब्द नाही आहे,
दंडकारण्यच नाही फक्त ते, आणखीन काही आहे.
करेक्ट, तो रामायणातल्या जिवंत भूगोलाचा भाग आहे.
जी जी
हेच ते ठिकाण जिथे लक्ष्मणाने लक्ष्मण रेषा काढली, जिथे रावण साधुवेशात आला, सीतामाईला फसवून पळवून घेऊन गेला, धर्म अधर्माचा संघर्ष तीव्र झाला तो इथेच.
जी.
परवा कुंभमेळ्याच्या तयारीला गेलो होतो तेव्हा हा इतिहास डोळ्यासमोर उभा झाला माझ्या. सत्याचा जय होत असतो हे राम रावणाच्या युद्धाचे सार आपण वर्षानुवर्ष सांगत आलो आहोत. महाभारतात सुद्धा महाराष्ट्राचीच भूमी आहे. विदर्भ हा तो भाग आहे जिथे दमयंतीची गोष्ट घडली. कोकणातील गुहांमध्ये अर्जुन ध्यानात बसला असं लोककथांमध्ये सांगितलं जातं. त्याला दिव्यास्त्र प्राप्त करायची होती. महाभारतातल्या कृष्णकथेचा रमणीय भाग घडतो तोही विदर्भातच. राजकन्या रुक्मिणी पत्र लिहिते कृष्णाला आणि हे पत्र वाचताच तो धावत येतो कौंडण्यपुरात. आजची तरुण मुलं मेल करतात प्रेमाचे, पण कित्येक शतकापूर्वी अशा प्रकारे अतिशय विशुद्ध प्रेमाने आणि भक्तीने वाहून घेतलेल्या रुक्मिणीने एक साधं पत्र पाठवलं,
सर, एक थोडंसं तुम्हाला इंटरफेअर करतो. सुदेव नावाचा ब्राह्मण होता, त्याच्याकरवी ते पत्र कृष्णाने रुक्मिणीला पोस्त केलं. हां हां हां.
पोस्त केला, करेक्ट. आणि लगेच कृष्ण त्या ठिकाणी पोचतात आणि खऱ्या अर्थानं रुक्मिणीची सुटका करून भरधाव वेगानं त्या रथातनं ते रुक्मिणीला घेऊन जातात आणि मोठे बंधू आलेल्या सगळ्या जे काही त्या ठिकाणी आक्रमक आहेत, आक्रांत आहेत, त्यांना थांबवण्याचं काम करतात. हेही विदर्भाच्याच भूमीत घडलेलं आहे.
जी जी
पांडव वनवासातील अज्ञात वासात राहिले ते चिखलदऱ्यात. जुलमी राजवट कीचकाची ती उधळून लावली निर्धन पांडवांनी. असत्यावर सत्याने मिळवलेल्या विजयाची एक रोमहर्षक कहाणी आहे. म्हणजे महाराष्ट्राची ही भूमी पुराणांमध्येही आहे. अतिशय पवित्र अशा प्रकारचं स्मरण याचं सातत्याने होतं.
जी सर, मी फक्त थोडी पुस्ती जोडतो. ती पुस्ती अशी आहे की संस्कृत साहित्यशास्त्रामध्ये सर्वात श्रेष्ठ शैली ज्याला म्हणतो आपण रीती, ती वैदर्भीय रीती मानली गेली आहे. म्हणजे साहित्याला सुद्धा विदर्भाचं म्हणजे महाराष्ट्राचं फार मोठं योगदान आहे.
बरोबर आहे, खरं आहे.
हां हां
भगवान बुद्धही महाराष्ट्राच्या भूमीत विजयातून नाही तर शांततेतून पोचले. ते स्वतः इथे कधी आले नाहीत, पण त्यांचे शब्द आले आणि लोकांनी त्यांना ऐकलं. अजिंठ्याच्या शांत डोंगर रांगांमध्ये भिक्षूंनी त्यांच्या कथा दगडात कोरल्या.
जी.
एका राजकुमाराच्या कथा ज्याने शांतीसाठी सर्व काही सोडलं आणि जगाला दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग दाखवला. महाराष्ट्राने भगवान गौतम बुद्धांचे शब्द फक्त ऐकले नाहीत, त्यांना जपलं गुफांमध्ये, स्मृतींमध्ये आणि आत्म्यातही. आजही जेव्हा तुम्ही त्या प्राचीन भिंतीसमोर उभे राहता तेव्हा असं वाटतं जणू भगवान गौतम बुद्ध अजूनही हलकेच बोलत आहेत.
वा.
महाराष्ट्रातल्या दैवी ऊर्जेमुळे इथे सत्याचा, विश्वाचा शोध घेणारे साधक, संत, विचारवंत आले आणि रमले. शंकराचार्य अवघ्या आठव्या वर्षी घर सोडून भारतभर फिरले. चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम चा शोध घेणारे त्यांचे एक महत्त्वाचं पीठ त्यांनी इथेच स्थापन केलं, करवीर म्हणजे आजचं कोल्हापूर, जिथे साक्षात महालक्ष्मीचा निवास आहे. महाराष्ट्र हा उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा एक दुवा आहे. तो दैवी प्रवासाचा अंतिम मुक्काम आहे. पुढे तर मातीनेच बोलायला सुरुवात केली ती संतांच्या माध्यमातून.
जी.
तेराव्या शतकात चक्रधर स्वामींनी स्थापन केलेला महानुभाव पंथ जातीपातीला सरळ नाकारणारा हा पंथ होता. त्यांची शिकवण साधी होती, मराठीत लिहिलेली, सर्वसामान्यांसाठी. ते केवळ भक्ती शिकवत नव्हते, ते शिकवत होते जीवनशैली आणि न्याय.
की त्या चक्रधरांचं कार्य जिथे घडलं त्यांचे गुरुसुद्धा म्हणजे गोविंद प्रभू, रिद्धपूर विदर्भामधलंच.
गोविंद प्रभू.
तर रिद्धपूरला मराठी विद्यापीठ आपण छाप सुरू केलं, स्थापन केलं, ही एक महत्त्वाची गोष्ट मानतो मी महाराष्ट्राच्या इतिहासामधली.
पण त्याचं एक मोठं श्रेय आपल्याला जातं. याचं कारण या रिद्धपूरला जिथे मराठी भाषेतले अनेक ग्रंथ तयार झाले
जी.
त्या रिद्धपूरला मराठी भाषा विद्यापीठ झालं पाहिजे याकरता जी कमिटी आपण तयार केली होती त्या समिती सगळ्यात मोलाचं आपण काम केलं आणि आपल्या अहवालावर हा निर्णय आपण घेतला. आणि मला सांगताना आनंद वाटतो, काही दिवसापूर्वीच त्या विद्यापीठाने प्रत्यक्ष काम हे त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
सुरू केलं आहे सुरू केलं आहे जी.
आणि म्हणूनच मी असं सांगत होतो की नंतरच्या काळामध्ये नम्रता आणि श्रद्धा यावर आधारलेली वारीची परंपरा आली.
हो हो.
ती कदाचित मागे पुढेच आली किंवा एकत्रितच आली. जगात क्वचितच अशी यात्रा घडत असेल जी प्रतिवर्षी न चुकता भक्तीवर आधारित असलेली वारी सामाजिक समतेचा झरा बनली.
येस. जी.
वारीला जातीत थारा नाही, वर्ण अभिमान विसरली याती, काही विचारात घेतले जात नाही. एकमेका भेटतात, गुलाल बुक्का लावलेले यात्रिक सर्वजण एकत्र, एकच गजर, पावले पडतात एकत्र, भक्ती आणि विठ्ठल. संत ज्ञानेश्वरांनी दिली ज्ञानेश्वरी, गीतेचं मराठीत भाष्य अवघ्या किशोर वयात लिहिलं.
जी.
पसायदान ही जागतिक संस्कृतीतील सर्वोत्तम प्रार्थना. त्यांचे थोरले बंधू निवृत्तीनाथ, नाथ परंपरेचे पाईक, मुक्ताबाई या जगावेगळ्या भावांची बहीण, जिच्या ओव्या समाजाला प्रश्न विचारायची ताकद देत. संत नामदेव ज्यांच्या रचना गुरुग्रंथ साहिबमध्ये सापडतात. घुमानला आपण गेलो होतो, तिथे ज्यावेळेस साहित्य संमेलन झालं होतं त्यावेळी संत नामदेवांच्या बद्दल पंजाबमध्ये लोकांमध्ये असलेला जो काही अभिमान पाहायला मिळाला, जो काही भक्तिभाव पाहायला मिळाला, मला असं वाटतं की त्याच्यामुळे आपलीच छाती त्या ठिकाणी फुलली.
केवढा आदर, हो, केवढा अभिमान. निश्चित.
संत एकनाथ ज्यांच्या अभंगांनी करुणा आणि नैतिकतेचा झरा वाहिला, गाढवाला कवडीतले पाणी पाजणार ते. संत चोखामेळा मंदिरात प्रवेश नाही मिळाला पण कडवटपणा न बाळगता विठ्ठल भक्ती करणारे संत, आज त्यांची समाधी पंढरपूरच्या दारात आहे. सोयराबाई त्यांच्या पत्नी ज्या जातीविरोधी ओव्या रचायच्या. हे संत केवळ उपदेशक नव्हते, ते भक्तीचे लोकशाहीकरण करणारे, शस्त्र हाती न घेणारे योद्धे होते.
बिलकुल.
एक स्मरण एका वारकऱ्याच्या तोंडून ऐकलं.
हं, हं.
एकदा एक वारकरी सांगत होता, माझ्या आजोबांनी सांगितलं होतं, रामप्रभू एकदा पंचवटीमध्ये एका झाडाखाली थांबले होते. सीतेसाठी फुलं तोडायला हात वर केला तर झाडांनी स्वतःहून फुलं झाडून दिली. ही गोष्ट कल्पनेतून नाही आली, ती स्मरणातून आली. आज हजारो वर्षांनीही नदीघाट विठ्ठल विठ्ठलच्या गजराने दुमदुमतात. ही वारी कोणतं इव्हेंट नाही, ही चालती बोलती संस्कृती आहे, एक अखंड स्मृती आहे जी महाराष्ट्राचं आत्माभिमान जपते.
हं, हं. जी.
हजारो वर्षापूर्वी परकीय आक्रमणाला न जुमानता, जिझिया कराचा जाच न बाळगता पावले विठुरायाकडे जात वारी ना इस्लामी राजवटीत थांबली ना इंग्रजी आक्रमणात.
अगदी.
मोरे सर, वारी परंपरेचे आपण देखील एक प्रतीक आहात, कारण तुकाराम महाराज ज्यांना आपण जगद्गुरू म्हणतो त्यांच्या परंपरेतून आणि परिवारातून तुम्ही येता आणि आपण असं मानतो की आमच्या वारीच्या परंपरेत संतांच्या मांदियाळीमध्ये तुकाराम महाराजांनी कळसाचं काम केलेलं आहे. आज बघा, शेगावपासनं दिंडी येते, आळंदीतून येते, पैठणून येते, सगळ्या भागातनं दिंड्या त्या ठिकाणी येतात आणि वैष्णवाची पताका हातात घेऊन त्या ठिकाणी सगळे नाचतात. खरं म्हणजे तुमचं मूळ गाव असलेल्या तुकोबाच्या देहूचीच गोष्ट, हजारो वारकरी येत, त्यांच्या देहधर्मामुळे गावात दुर्गंधी पसरे, गावकऱ्यांनी उपाय शोधला, फिरती शौचालय आली, विष्ठेचे खत करण्याचा प्रयोग यशस्वीपणे राबवला गेला. देश विदेशातनं लोक या वारीत येतात. यावर्षी तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयचा उपयोग देखील या ठिकाणी होतो आहे आणि ए आयवाले वेगळी वारी काढतायत. थक्क होतो मी ही नवी वळणे पाहून आणि नतमस्तक होत पंढरीचा महिमा कसा गाजतो ते मी अनुभवतो.
वा. देवेंद्रजी, आपण फारच चांगल्या रीतीनं महाराष्ट्राची आध्यात्मिक पायाभरणी आणि उभारणी स्पष्ट केली. पण संतांच्या बरोबर म्हणजे या अध्यात्माबरोबर या भूमीने पराक्रमी योद्धेसुद्धा दिलेले आहेत, जे धर्माच्या रक्षणासाठी हातात तलवार घेणारे अशा प्रकारचे होते. छत्रपती शिवाजी महाराज फक्त राजे नव्हते, ते संस्कृतीचे रक्षणकर्ते होते. हे योद्धे वेगळे आणि दूरदृष्टी असणारे अशा प्रकारचे इतरांपेक्षा वेगळे. हे कसं काय शक्य झालं असेल महाराष्ट्रामध्ये?
याचं कारण आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही सत्तेकरता लढाई केली नाही, ते ध्येयाकरता लढले, देव देश आणि धर्माकरता ते लढले.
जी.
आणि या वीर योद्ध्यांची तलवार नेहमी धर्माच्या मार्गावरच चालणारी होती. एका किल्ल्यावर आजही एक गोष्ट सांगितली जाते. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांनी एका मावळ्याला विचारलं, तुला मी युद्धात का पाठवलं? मावळा म्हणाला, कारण माझा जीव गेला तरी स्वराज्य माझ्या रक्तात जगत राहील. अशी या योद्ध्यांची श्रद्धा होती. त्यांचं युद्ध कधी जिंकण्यासाठी नव्हतं, ते चरित्र जपण्यासाठी होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य राजवाड्यातील जडजवारीतून नव्हे, तर आईच्या गोष्टीतून साकारलं.
हं, हं, हं.
जिजाऊंच्या स्वप्नांनी त्यांचं मन घडवलं. कल्पना करून बघू, पराक्रमी वडील स्वातंत्र्याकरता लढण्याची मनीषा मनात बाळगत असताना परकीयांच्या चाकरीत, पण स्वाभिमानी आई एका गडावर मुलाला जन्म देते, स्वराज्याचा स्फुल्लिंग चेतवते आहे. त्यांचा राज्यकारभार नैतिकतेवर आधारलेला होता.
बिलकुल.
सर्व धर्मांबद्दल आदर, मंदिर मशीद तोडण्यास बंदी, स्त्रियांचा सन्मान, हे सगळं त्या काळाच्या पुढे होतं. जगात असा राजा हा कुठे झालेलाच नाही. आणि मग आले संभाजी महाराज, कवी, योद्धा आणि विद्वान. औरंगजेबाने त्यांना कैद केलं तेव्हा त्यांना एका सैनिकाने सांगितलं, राजा डोक्यावर पाणी शिंपडा, धर्म बदला, मोकळे व्हाल. संभाजीराजांनी त्यांना उत्तर दिलं, डोकं फोडलं तरी चालेल पण धर्म बदलणार नाही. तो पराभव नव्हता, ती होती विरोधाची गर्जना. आणि नंतर उभा राहिला एक असा योद्धा ज्याच्या घोड्याच्या टापांनी साम्राज्य हादरली, पेशवा बाजीराव प्रथम. बुंदेलखंडातील एक जुना बडेशीर सैनिक सांगतो, आम्हाला वाटलं वादळ आलंय, पण ते बाजीराव होते, नर्मदा ओलांडत होते. ते फक्त पेशवे नव्हते, ते होते घोड्यावर येणारं वादळ. एक्केचाळीस युद्ध लढले, एकही हारले नाहीत. पूल नसले तरी नद्या ओलांडायचे, वाट नसेल तरी मोर्चा काढायचे. ते दहा पावलं पुढे चालणारे सेनापती होते. ते म्हणायचे, मुघलांचा गडी खुर्चीतून नाही, धर्मातून पडला पाहिजे. बाजीराव हे फक्त छत्रपतींचे सेनापती नव्हते, ते संस्कृतीचे द्रष्टे शिल्पकार होते. त्यानंतर आला एक योद्धा जो राखेतून मराठा साम्राज्य पुन्हा उभा करतो, महादजी शिंदे. उज्जैनमधला एक जुना कारकून सांगत असे, पानिपतवर सगळं संपल्यासारखं वाटत होतं, पण महादजी आले तेव्हा ते जिंकण्यासाठी नव्हे, जखमा भरून काढायला आले होते. त्यांनी दिल्ली पुन्हा मराठ्यांच्या हातात दिली. शिंदे, होळकर, भोसले या मराठी माणसांनी संपूर्ण भारताचा कारभार आपल्या हातामध्ये घेतला. ब्रिटिश अफगाणांशी मुत्सद्दीपणे त्यांनी वाटाघाटी केल्या.
बिलकुल.
मराठा अस्मिता जपली. राजकारणामध्ये मुत्सद्देगिरी होती आणि त्याचं अधिष्ठान किंवा पाया होता संस्कृतीचा अभिमान. त्यांच्यामुळेच मराठा तलवार पुन्हा यमुनेपर्यंत पोचली आणि भारताच्या केंद्रस्थानी मराठा साम्राज्य परत बसलं.
आणि आपण विसरू नये इथल्या धैर्यशाली स्त्रियांनाही. ताराबाई, राजाराम महाराजांच्या पत्नी, जेव्हा साम्राज्य संकटात होतं त्या तलवार घेऊन उभ्या राहिल्या. औरंगजेबाला वर्षानुवर्ष थोपवून धरलं. संताजी धनाजींच्या काळात इथे गवताच्या पात्यांनाही भाले फुटले. उमाबाई दाभाडे पहिल्या महिला सेनापती, त्यांनी सैन्य चालवलं, रणनीती आखली. त्या काळात जेव्हा स्त्रियांना बोलण्याचीही संधी नसायची. पुण्यश्लोक अहिल्याबाई तर भारतीय संस्कृतीमधील नारी शक्तीच्या प्रतीक होत्या.
अगदी.
महाराष्ट्राने फक्त योद्धे निर्माण केले नाहीत, त्यांनी घडवले धर्माचे रक्षक, राष्ट्राच्या संकल्पनेचे उद्गाते आणि नव्या भारताचे शिल्पकार.
देवेंद्रजी, आपण महाराष्ट्राचा प्राचीन इतिहास आणि महाराष्ट्र धर्माचा मध्ययुगीन इतिहास अतिशय समर्पकपणे, यथार्थपणे, मोजक्या शब्दामध्ये विहंगावलोकन करीत सांगितला. आता पुढचा प्रश्न मला असा विचारायचा आहे की हे झालं प्राचीन काळाबद्दल, मध्ययुगीन काळाबद्दल, पण जेव्हा भारत आधुनिकतेकडे वळत होता, विशेषतः ब्रिटिशांच्या काळामध्ये राज्य संपून राष्ट्र घडत होतं, तेव्हाही महाराष्ट्रच त्याच्यामध्ये अग्रेसर होता त्या प्रक्रियेमध्ये. फुल्यांपासून टिळकांच्यापर्यंत, आंबेडकरांच्यापासून सावित्रीबाईंच्यापर्यंत, या बाजूनी पाहिलं तरीसुद्धा या भूमीनं सामाजिक न्याय, शिक्षण आणि संविधानिक विचारांचं बीज पेरलेलं आहे. तर मला याच्यावरती आपल्याला असं विचारायचं आहे की महाराष्ट्राने या प्राचीन धर्मपरंपरेला जपत त्याला आधुनिकतेचा, लोकशाहीचा चेहरा मोहरा कसा प्राप्त करून दिला?
खरं म्हणजे महाराष्ट्रधर्म कधी थांबलाच नाही, पण तो बदलत गेला. काळानुसार त्याने आपलं स्वरूप बदललं, पण आत्मा कधीच बदलला नाही. महात्मा ज्योतिबा फुले ज्यांनी जात, पितृसत्ता आणि अंधश्रद्धा यांना थेट आव्हान दिलं. धर्माच्या नावाने होणाऱ्या विषमतेला त्यांनी उघडपणे विरोध केला. त्यांच्या पत्नी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ज्यांनी पहिली मुलींची शाळा पुण्यात सुरू केली. लोक त्यांच्यावर शेण फेकत, दगड मारत, त्या एक जास्तीची साडी घेऊन शाळेत जात, साडी बदलायच्या आणि पुन्हा शिकवायला उभ्या राहायच्या. ही होती खरी धैर्याची परिभाषा.
बिलकुल.
लोकमान्य टिळक ज्यांनी महाराष्ट्राला राजकीय गर्जना दिली. गणपती उत्सव, वृत्तपत्र या मार्गांनी त्यांनी परंपरेलाच प्रतिकाराचं हत्यार बनवलं. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच, ही फक्त घोषणा नव्हती, ती होती एक जनचळवळ. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी विरोध, अपमान, भेदभाव यावर बुद्धी आणि अभ्यासाने विजय मिळवला. कोलंबियामधून शिकून आलेले बाबासाहेब पुढे भारताच्या संविधानाचे शिल्पकार झाले. महाड सत्याग्रह, शिक्षणाचा आग्रह आणि जात व्यवस्थेच्या निर्मूलनाचा निर्धार हे सगळं केवळ संघर्ष नव्हते, ते होते नव्या भारताचं नैतिक बांधण.
हं, हं, हं.
या ज्योतीला पुढे पंडिता रमाबाई होत्या, ज्यांनी विधवा महिलांकरता शिक्षण आणि अधिकारांची चळवळ उभी केली. गोपाळ गणेश आगरकर, ज्यांनी रूढी आणि कर्मकांड यांना थेट प्रश्न विचारले. गाडगे बाबा, जे प्रचार करण्याआधी गावातले रस्ते झाडायचे, त्यांनी सामाजिक स्वच्छता आणि अंतःकरणातील शुद्धतेचं सुंदर नातं बांधलं. भाऊराव पाटील, ज्यांनी मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरता वसतिगृह, शाळा उभ्या केल्या, शिक्षणाच्या माध्यमातनं समाजाला उभं केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, ज्यांनी ग्रामगीतेच्या माध्यमातनं अवघ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागाला जीवन शिकवलं, जीवनशैली दिली.
हं, हं. बरोबर.
म्हणूनच महाराष्ट्रधर्म हा धर्म नाही, तो आहे एक जिवंत मूल्यसंहिता. तो सांगतो, विवेकाने विचार करा, सेवाभावाने वागा आणि शौर्याने उभे राहा.
वा.
ज्ञानेश्वरांच्या ओव्यापासनं शिवरायांच्या तलवारीपर्यंत, फुल्यांच्या साहसापासनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दृष्टिकोनापर्यंत ही साखळी कधी तुटलीच नाही, ती सतत पुढे सरकत राहिली.
देवेंद्रजी, आपण जे सांगताय त्याला केवळ पॉडकास्ट म्हणू नये, हा एक मोठा कालप्रवास होता. तर त्याच्यामध्ये आपण देवांच्या बरोबर चाललो, संतांच्या पायापाशी बसलो, योद्ध्यांबरोबर धावलो आणि सुधारणांच्या ज्योतींशी संवाद साधला. तर आज आपण पुन्हा एकदा महाराष्ट्राचं केवळ भूतकाळच नव्हे तर आत्मतत्त्व उलगडलेलं आहे. हा महाराष्ट्रधर्म कुठल्या एका ग्रंथात किंवा मंदिरात किंवा किल्ल्यात नाही, तो या भूमीच्या प्रत्येक लेकराच्या रक्तात धडपडतो आणि काहीतरी भविष्य घडवायचं आहे असं सांगत असतो, असं मला वाटतं.
धन्यवाद मोरे सर. आपलेही आणि या पवित्र यात्रेत सहभागी झालेल्या प्रत्येक श्रोत्याचेही मी मनापासून आभार मानतो. महाराष्ट्राचा इतिहास हा केवळ गौरवशाली नाही, तो एक जबाबदारी देखील आहे. आपण ज्ञानेश्वरांचे, शिवरायांचे, सावित्रीबाईंचे आणि बाबासाहेबांचे थेट वंशज नसलो तरी विचारांच्या वारशाचे वाहक आहोत, ज्यांनी आपल्या ज्ञानाने, त्यागाने आणि धैर्याने हे राज्य घडवलं, त्याला जपणं, वाढवणं आणि पुढे नेणं हे आपलं कर्तव्य आहे.
निश्चित, निश्चित.
महाराष्ट्रधर्म म्हणजे स्मरणरंजन नाही, तो आहे आपला नैतिक मार्गदर्शक. आपण कोण आहोत हे समजून घेऊन आपल्याला काय घडवायचं आहे ते ठरवणं हाच महाराष्ट्रधर्म आहे.
देवेंद्रजी, आपण अतिशय थोड्या वेळामध्ये महाराष्ट्रधर्म हा जो महाराष्ट्राचा आध्यात्मिक सांस्कृतिक पाया आहे त्याच्यावरती अतिशय चांगल्या प्रकारे प्रकाश टाकला. मी त्यासाठी तुम्हाला धन्यवाद देतो आणि आपण याच महाराष्ट्र धर्माच्या अनुषंगाने महाराष्ट्राची पुढची वाटचाल करूयात असं सगळ्या श्रोत्यांना सांगतो. धन्यवाद.
खरं म्हणजे हा भाग केवळ प्रारंभ आहे. आगामी भागांमध्ये आपण अधिक खोलात जाऊ, अज्ञात कथा उलगडू, विस्मरणातली स्मरणे जागवू आणि त्या गावांमध्ये, किल्ल्यांमध्ये पोहोचू जिथे भारताचा इतिहासच नव्हे तर भविष्य देखील लिहिलं गेलं आहे.
निश्चित, निश्चित, निश्चित.
चला तर अभिमानाने, एकतेने आणि ध्येयाने एकत्र चालूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.